राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील एका काॅलेज तरुणीनं दिनांक 14 जून 2024 रोजी सकाळी रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली होती. रोड रोमियोंच्या त्रासाला कंटाळून तिनं आत्महत्या केल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला आणि दोन तरुणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील जागृती विश्वास शिंदे हिने नुकतीच 11वीच्या वर्गात प्रवेश घेऊन कॉलेजचं शिक्षण सुरू केलं होतं. जागृती ही क्लासला जात येत असताना काही रोड रोमियो तिची छेडछाड करत होते. याबाबत तिनं तिच्या आईला सांगितले. यावेळी तिच्या आईनं सदर रोड रोमियोंना भेटून माझ्या मुलीची छेडछाड करू नका, तिला त्रास देऊ नका, तिला परत फोन करू नका अशी त्या रोड रोमियोंना समज दिली होती. त्यानंतरही रोड रोमियोंकडून तिची छेडछाड सुरूच होती. जागृती ही रोड रोमियोच्या त्रासाला पूर्णपणे कंटाळून गेली होती. दिनांक 14 जून 2024 रोजी सकाळी जागृती ही क्लासला जाण्यासाठी घरातून बाहेर पडली. नंतर तिनं तालुक्यातील टाकळीमिया शिवारातील रेल्वे बोगद्याजवळ धावत्या रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केली. रेल्वेच्या धडकेने जागृती हिच्या शरीराचे अवयव अक्षरशः तुकडे तुकडे झाले होते. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली होती. जागृती या तरुणीची आई सुरेखा विश्वास शिंदे, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी यांनी काल राहुरी पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून देवळाली प्रवरा येथील दोन 17.5 वय असलेल्या दोघांवर गुन्हा रजिस्टर नंबर 803/2024 भारतीय दंडविधान संहिता कलम 306, 34 प्रमाणे आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच राहुरी पोलीस पथकाने दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले आणि त्यांची बालसुधारगृहात रवानगी केली. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील करत आहेत. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.